नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आयुष्यात आपल्याला पैशाची काहीच कमतरता भासू नये म्हणून प्रत्येकजण यासाठी खूप कष्ट घेत असतो. आपल्याला आयुष्यामध्ये सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त व्हावे अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. वास्तुशास्त्रामध्ये देखील आपल्या मेहनतीबरोबरच काही वास्तू उपाय सांगितले जातात जे तुमच्या मेहनतीचे योग्य फळ तुम्हाला मिळवून देतील. मित्रो, वास्तुशास्त्रामध्ये काही असे खास उपाय सांगण्यात आले आहेत ज्यांचे रात्री झोपण्यापूर्वी नियमित पालन केल्यास व्यक्ती खूप खूप यश मिळू शकते. देवी लक्ष्मी देखील त्या व्यक्तीवर प्रसन्न असतील आणि तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा देखील नाहीशी होईल. मित्रो, आयुष्यभर मालामाल होण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणती कामे करावी ती आता आपण समजून घेऊया. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये जर काही नियमांचे योग्य पद्धतीने पालन केल्यास देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर निरंतर राहील. वास्तू जाणकारांच्या मते बाथरूममध्ये पाण्याने भरलेली बादली ठेवल्यास देवी लक्ष्मी तुमच्यावर नेहमी प्रसन्न राहतील. त्यामुळे तुम्हाला कधीही आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही. वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरामध्ये एक लहान पाण्याची बादली भरून ठेवा किंवा एखादे भांडे भरून ठेवा. असं केल्यास व्यक्तीवर कर्ज राहत नाही, तसेच त्याची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार रात्री संध्याकाळी एक दिवा लावावा, यामुळे देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहतील. रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण घरामध्ये कापूर किंवा तमालपत्र जाळावे, यामुळे सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रात्री झोपण्यापूर्वी दररोज उशीखाली 1 रुपयाचे नाणे ठेवावे. हे नाणे दुसऱ्या दिवशी सकाळी एखाद्या गरीबाला दान करावे. तर मित्रो, ही होती आयुष्यभरासाठी मालामाल व्हायचे असेल तर वास्तुशास्त्रानुसार रात्री झोपण्यापूर्वी काय काय करावे याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्री कृष्ण.